आज सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांना सर्व तपकीर शेटफळच्या ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच व मी स्वतः उपसरपंच, आमचे वंचित बहुजन आघाडीचे नेते बिराप्पा मोठे सर, अण्णासाहेब कांबळे, त्याचबरोबर आमचे ग्रामपंचायत सदस्य शंकर कांबळे, बाळासाहेब मासाळ, आम्ही सर्व युवक वर्गाने आज सार्वजनिक बांधकाम विभाग पंढरपूर या ठिकाणी एक अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की तनाळी शेटफळ आणि शेटफळ ते खर्डी या रस्त्याचं अपूर्ण राहिलेलं काम चार ते पाच दिवसात त्याची सुरुवात करावी. तर चार पाच दिवसात जर काम पूर्ण नाही झालं तर तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना दिला आहे. तर त्यांनी ते काम पूर्ण करावं असं त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आहे. समाधानकारक उत्तर त्यांच्याकडनं मिळालं आहे. बघूया आता चार दिवसामध्ये काम पूर्ण नाही झालं तर आम्ही आंदोलनाच्या मार्गावर ठाम आहोत.
रस्त्याची अवस्था कशी आहे?
रस्त्याची अवस्था सध्या खड्डे पडलेत रस्त्यामध्ये. पूर्वीचा रस्ता त्यांनी उपटून एक लेअर त्याचा बनवला आहे खडीकरणाचा, कार्पेटचा रस्ता राहिलेला आहे. तर तो दुसरा जो भाग आहे तो अपूर्ण आहे. दोन वर्ष झालं आता ह्या कामाला पूर्ण अपूर्ण काम राहिले, पूर्ण करावं असं आमची विनंती आहे.
सर.
नमस्कार, मी बिराप्पा मोठे. आज गेल्या कित्येक दिवसापासून तनाळे आणि शेटफळ रस्ता त्या ठिकाणी उकरून त्या ठिकाणी थोडंफार रस्त्याचं काम केलं आहे. त्या रस्त्यावर ह्या अधिकारी साहेबांना आम्ही बऱ्याच वेळा त तनाळीचे सरपंच असतील, तपकीर शेटफळचे सरपंच, उपसरपंच किंवा ती बॉडी असेल, यांनी काय केलं आहे, बऱ्याच वेळा पाठपुरावा केला आहे. परंतु ही जी जी ब जी ही शासन व्यवस्था आहे ही अतिशय बरबटलेली व्यवस्था आहे. तिथं रस्त्यावर पडला काय, मेला काय, त्या ठिकाणी ह्यांना देणं घेणं नाही. आज आमच्यातली बरीच लोकं मिरजेला त्या ठिकाणी ॲडमिट आहे ती, मग त्याचा खर्च ही देते ती का? इथं ए सीमध्ये बसणार तुम्ही, ती कॉन्ट्रॅक्टर काळ्या लिस्टमध्ये टाका ना. त्याच्याकडे जर भांडवल नसेल, त्याच्याकडे पैसा नसेल, त्याला काम करण्याची इच्छा नसेल तर त्याला त्या ब्लॅकलिस्टला टाका. कॉन्ट्रॅक्टदाराला पोसण्याचं काम इथले अधिकारी वर्ग करतोय. आज अधिकाऱ्याला काय घेणं देणं हो? आमच्या महिला भगिनी पडल्या मागं. शेटफळ हे बाजारपेठेचं गाव आहे. पाच सात दहा लोक, दहा गावची लोक तिथं बाजारला येतात. त्या ठिकाणी रस्त्याची इतकी दुरावस्था आहे. तुमच्या आज ह्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगतो, ह्यांना चार ते पाच दिवस आज सरपंच, उपसरपंच, बॉडी प्रत्यक्षात इथं किती शंभर वेळा आले ते. म्हणजे आम्ही आमचं काम धंदा सगळं व्यवसाय सोडायचा आणि ह्यांच्या इथे येऊन आम्ही बसायचं आणि ह्यांनी काय सांगायचं, दोन महिन्यात करतो, अडीच महिन्यात. अरे का आम्हाला उपकार करता का तुम्ही? आमच्या टॅक्सेसमधून तुम्ही हे काम करत असता. जर त्याला ते काम होत नाही तर त्याला तुम्ही दिलं कशाला तसल्या ठेकेदाराला काम? तुम्ही रस्ता बघा. त्या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री पंधरा तारखेला इथे येणार आहे. पंधरा तारखेला मुख्यमंत्री येणार आहे. त्या मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे. ही तुमची शासन व्यवस्था या ठिकाणी असलं चालणार नाही. ती रस्ता जर दोन दिवसात तीन दिवसात जर त्यांनी नाही चालू केला तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन आजपर्यंत जसं आंदोलन झालं नाही त्या पद्धतीत दोन गावची लोकं आणून त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. खर्डीवरून शेटफळला येताना दहा दहा फुटाचा खड्डा इथं, असं रस्ता असते तो. अरे काय सामान्य जनतेला तुम्ही काय किड्या मुंग्यासारखं समजता का काय? म्हणून माझी इथल्या अधिकारी वर्गाला आज आम्ही निवेदन दिले, सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी निवेदन दिले. जर ह्यांनी दोन तीन दिवसात जर काम नाही चालू केलं तर पंधरा तारखेला मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करूच करू. परंतु या ठिकाणी जो अधिकारी आहे, जो जबाबदार अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्याला सुद्धा घरी बसवणार आम्ही. आणि एवढंच बोलतो तुमच्या माध्यमातून आम्ही प्रेमाची भाषा सांगतो आता की त्यांनी दोन ते तीन दिवसामध्ये तो रस्ता त्या ठिकाणी चालू करायचा, नाहीतर पंधरा तारखेला मुख्यमंत्री येणार आहेत, त्या ठिकाणी आम्ही काय करायचं, आम्ही काय मुख्यमंत्र्याला नेतो त्या रस्त्याला, आणि मग लक्षात येईल बाबा इथलं सामान्य माणूस जातोय कसा. अरे दहा दहा फूट खड्डा असतात का रस्त्याला? आणि मग एवढं जर तुम्ही रस्ता खडबडीत आहे, खराब आहे, तिथं रस्त्याला जाता येता येत नाही, ही म्हणते आम्ही दोन दिवसात करतो, चार दिवस. अरे आम्हाला काय सांगताय, ती ती ब्लॅकलिस्टला तुम्ही टाका. कोण जो तुमचा कॉन्ट्रॅक्टदार आहे तो, त्याचं कमिशन ही काय घेतलं असेल ती तुमचं तुम्ही बघा, ते आम्हाला माहीत नाही काय चाललं इथं राहणार. पण चार दिवसात तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही हात जोडून विनंती करतो या ठिकाणी अधिकारी वर्गाला की आम्ही आम्हाला ह्या चार दिवसाच्या आत जर काम नाही झालं तर त्या ठिकाणी आम्ही काय आंदोलन करायचे आम्हाला काय सांगायची गरज नाही. शाहू फुले आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. तर आम्हाला आमची यांना विनंती आहे, आता पत्र दिले, चार दिवसाची मुदत दिली, चार दिवसात नाही झालं तर आम्ही आमच्या परीनं आंदोलन करतो, ती ह्यांना सोसणार अजिबात नाही. धन्यवाद.
संबंधित विभागाला एवढंच सांगतो की आमचं गाव तपकीर शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हे गाव अ, पंढरपूर तालुक्यापासून वीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. आमच्या गावातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या तालुक्यातील अ, गावाला कॉलेजसाठी, शिक्षणासाठी येत आहेत. त्या शिक्षणासाठी येत असताना एस टीने प्रवास करत असताना आमच्या विद्यार्थ्याचे विद्यार्थी असतील किंवा ग्रामस्थ असेल, येताना खड्ड्या त्या रस्त्याच्या खड्ड्यामुळे हाल होत आहेत. एवढंच मी सांगतो. त्या जे कोण अधिकारी, संबंधित अधिकारी ते एस टीमध्ये बसून दावावे ही मी त्यांना विनंती करतो व लवकरात लवकर आमचं रस्त्याचं काम करावं ही विनंती करतो.
धन्यवाद.